अनेकदा आपण बघतो की लाचखोर अधिकारी कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकतात. मात्र buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात एक अजब प्रकार समोर आला आहे. इथं चक्क एका व्यापाऱ्याला लाच देताना अटक करण्यात आली आहे. वस्तू व सेवा कर विभागाच्या सहाय्यक आयुक्ताला अडीच लाख रुपयांची लाच देताना एका व्यापाऱ्याला रंगेहात अटक करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्तांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केल्यानं व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. लाचखोर अधिकारी कर्मचारी लाच स्वीकारताना अनेकदा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकतात. मात्र buldhana जिल्ह्यात एक व्यापारीच लाच देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. buldhana जिल्ह्यातील मलकापूरचे व्यापारी प्रवीण अग्रवाल यांचे दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षाचा दोन कोटी सत्याहत्तर लाख तर व्याजासह दोन कोटी चौऱ्याण्णव लाख कर थकीत होता. सदर कर कमी करून फायनल ऑडिट नील करण्यासाठी वस्तू व सेवा कर विभागाच्या सहाय्यक आयुक्ताला पैसे देण्याचा घाट घातला. मात्र वस्तू व सेवा कर विभागाच्या सहाय्यक आयुक्तानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली. मिळालेल्या तक्रारीवरून जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचला. यावेळी व्यापाऱ्याला लाच देताना रंगेहात अटक करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईनं व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली आहे.